महाभारतातली कथा आहे. राजसूय यज्ञ पार पडला होता. सगळे पांडव, द्रौपदी, श्रीकृष्ण यज्ञवेदीच्या जवळच हास्य विनोद करत गप्पा मारत बसलेले होते. युधिष्ठिराला थोडासा अहंकार झाला होता की मी राजसूय यज्ञ केला, एवढं मोठं इंद्रप्रस्थ नगरी स्थापन केली, मी श्रेष्ठ आहे, अशा पद्धतीचा कुठेतरी युधिष्ठिराच्या मनामध्ये अहंकार जागृत झालेला होता. श्रीकृष्ण मात्र हे सगळं समजून उमजून मंदपणाने हसत होते. त्याचवेळी युधिष्ठिर यज्ञवेदीमध्ये बघतो तर यज्ञाच्या राखेमध्ये एक त्याला मुंगूस लोळताना दिसतो. युधिष्ठिर त्या मुंगसाच्या जवळ जाऊन बघतो तर त्या मुंगसाचं अर्ध अंग सोन्याचं असतं आणि अर्ध अंग मात्र सामान्य असतं. ते मुंगूस थोडा वेळ त्या राखेत लोळतं, अंग झटकतं आणि काहीतरी पुटपुटत निघून जायला लागतं. युधिष्ठिर त्या मुंगसाला थांबवतो आणि त्याला विचारतो, काय झालं? तो मुंगूस युधिष्ठिराकडे बघून म्हणतो की त्या ब्राह्मणांनी जसा यज्ञ केला होता तसा यज्ञ आजवर कोणी करूच शकला नाहीये. हे ऐकल्यानंतर युधिष्ठिराला उत्सुकता वाटते की मी एवढा चक्रवर्ती सम्राट, मी राजसूय यज्ञ केला, माझ्या यज्ञाला साक्षात योगेश्वर श्रीकृष्ण, पितामह भीष्म यांच्यासारखे लोक आले, मला तोंड भरून आशीर्वाद दिलेला आहे, मी भरपूर दान धर्म केलेला आहे आणि तरीही हा मुंगूस असा कसा काय म्हणतोय की त्या ब्राह्मणाच्या सारखा यज्ञ कोणी करूच शकला नाही म्हणून. मग तो त्या मुंगुसाला थांबवतो आणि विचारतो की नक्की काय प्रकरण आहे, मला समजावून सांग. मग ते मुंगूस त्याला सांगायला लागतो. ते म्हणतं, काही काळापूर्वीची गोष्ट आहे, एका छोट्या नगरीमध्ये एक दरिद्री ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण, त्याची बायको, त्यांचा मुलगा आणि त्याची पत्नी असं चौघांचं कुटुंब होतं. प्रचंड दुष्काळ पडलेला होता, लोकांना खायला प्यायला काहीही मिळत नव्हतं, सगळीकडे लोक टाचा घासून मरत होते. ब्राह्मणाच्या घरातली परिस्थिती सुद्धा काही वेगळी नव्हती. कसं बसं मिळेल त्या अन्न चौघांमध्ये वाटून घ्यायचं, खायचं, अशा पद्धतीने ते चौघजण जीवन व्यतीत करत होते. एक दिवस ब्राह्मण असाच भिक्षा मागायला गेला. त्याचं नशीब चांगलं होतं, त्याला बऱ्यापैकी ज्वारीचं पीठ भिक्षेमध्ये प्राप्त झालं. तो आनंदाने घरी आला, पत्नीला म्हणाला, आपण 7 दिवसापासून सगळेच जण उपाशी आहोत, आज भाकरी कर, आपण सगळेजण पोटभर जेवण करू. ब्राह्मणाच्या पत्नीने आलेल्या पिठाच्या 4 भाकऱ्या केल्या आणि खायला बसणार तोच दार वाजलं.
दारामध्ये एक अत्यंत गरीब वयस्कर असा पांथस्थ उभा होता आणि त्यांनी ब्राह्मणाला हात जोडून विनंती केली, गेले 7-8 दिवस झाले मला काहीही खायला मिळालेलं नाहीये, कृपा करून मला तुम्ही काही खायला द्याल का? ब्राह्मणाला त्याची दया आली. ब्राह्मणाने पत्नीला आणि मुलाला, त्याच्या पत्नीला, तिघांनाही सांगितलं की आपल्या दारामध्ये अतिथी आलेला आहे आणि गृहस्थासाठी अतिथी धर्माचं पालन करणं हे सगळ्यात मोठं पुण्याचं काम असतं. त्यामुळे मी माझ्या वाट्याची असलेली एक भाकरी या अतिथीला अर्पण करतो, त्यामुळे त्याचं पोट भरू शकेल, तुम्ही तिघंजण जेवण करा. तो अतिथी ती एक भाकरी खातो आणि ब्राह्मणाकडे वळून म्हणतो, माझं पोट भरलेलं नाही, मला कृपा करून अजून थोडं खायला द्याल का? यावेळी ब्राह्मणाची पत्नी पुढे येते आणि म्हणते, गृहस्थ धर्माचं पालन करणं हे नवऱ्याप्रमाणेच त्याच्या बायकोचं सुद्धा कर्तव्य असतं, त्यामुळे मी पण माझ्या अतिथी धर्माचं पालन करते आणि आपण या अतिथीला माझ्या वाट्याची भाकरी सुद्धा द्या. अतिथी दुसरी भाकरी खातो, तरीही त्याची भूक भागत नाही. मग मुलगा पुढे येतो. मुलगा म्हणतो, या घराचा मी सुद्धा एक सदस्य आहे आणि आपल्या दारात आलेल्या याचकाला विनमुख पाठवू नाही ही आपली परंपरा आहे, त्यामुळे मी माझ्या वाट्याची भाकरी या याचकाला देतोय, तुम्ही त्याला देऊन त्याची क्षुधा तृप्त करा. तो याचक तिसरी भाकरी खातो, परंतु तरीही त्याचं पोट भरत नाही. मग त्या तरुण मुलाची पत्नी समोर येते आणि ती म्हणते, मी पण माझ्या नवऱ्याच्या आज्ञेत आहे, मी पण पतिपरायण स्त्री आहे, जर तो उपाशी असेल तर मी अन्नभक्षण करूच शकत नाही आणि अतिथीला उपाशी ठेवणं हे आपल्या धर्मात, आपल्या संस्कृतीमध्ये मान्य नाही, त्यामुळे मी या अतिथीला माझ्या वाटची भाकरी सुद्धा अर्पण करते आहे. अशा रीतीने 4 भाकरी खाल्ल्यानंतर तो अतिथी तृप्त होतो आणि त्या तृप्त झालेल्या अतिथीने हात धुतले. त्यांनी जे हात धुतले ते हात धुतल्याचं पाणी मी तिथे खालीच होतो वळचणीला, माझ्या अंगावर पडलं आणि त्या पुण्यामुळे माझे निम्म शरीर हे सोन्याचं झालेलं आहे. त्या रात्री त्या ब्राह्मणाच्या कुटुंबातील चारही सदस्यांचा भुकेमुळे मृत्यू झाला. पण त्या दिवसापासून आजवर जिथे कुठे यज्ञ होतो, जिथे कुठे मोठा यज्ञ होतो, त्या प्रत्येक यज्ञाच्या स्थळी मी जातो आणि त्या यज्ञातील रक्षेमध्ये स्वतःचं अंग घुसळून बघतो. परंतु आजवर त्या ब्राह्मणांनी जसा यज्ञ केला आहे तसा यज्ञ केलेला कुठलाही गृहस्थ माझ्या बघण्यातच नाही आणि त्यामुळे माझं उरलेलं अंग मात्र सामान्य आहे, अर्धच अंग सोन्याचं झालेलं. एक गृहस्थ म्हणून दारी आलेल्या याचकाला विनमुख पाठवू नाही एक गृहस्थ म्हणून आपल्याकडे आलेल्या अतिथीचं आपण योग्य पद्धतीने आदर सत्कार करावा, ही आपली भारतीय संस्कृती आहे. दुर्दैवाने आपल्याला हिचा आता विसर पडायला लागलाय. अशा कथांच्या माध्यमातून का होईना पण आपल्याला या संस्कृतीचं पुनरुज्जीवन करण्याची प्रेरणा मिळावी म्हणूनच आपण हे चॅनल सुरू केलेले आहे. धन्यवाद.